जय शिवराय सर्वांना. ऐकूया श्री शिवछत्रपती यांचं जीवनचरित्र. पहाटे पहाटे राजे उठले, स्नान आटोपून देवपूजा आटोपून राजांनी सूर्याचं दर्शन घेतलं व सदरेत आले. सदरेमध्ये तानाजी, येसाजी, चिमाजी, बाळाजी, फिरंगोजी, सर्जेराव, विठोजी, महादेव, जेधे या मंडळींना आमंत्रित केलं. तसेच मासाहेबांनाही बोलवले आणि सांगितले, आमच्या मनामध्ये काही दिवसापासून आम्ही एक मोहिमेचा बेत आखत आहोत. लाल महालावर वेटोळे घालून बसलेला भुजंग, त्याच्यावर हल्ला चढवायचं असं आम्ही म्हणतोय. जी राज सांगा तवा येतो की मोहीम फत्ते करून, असं तानाजी बोलला. नाही तानाजी, उतावळे होऊ नको, कारण शास्ताखान सुकुलोलुप असला तरी बादशहाची दुसरी प्रतिमा असं त्याचं नाव लौकिक आहे. आपल्याला ही मोहीम फार काळजीने पार पाडावी लागणार आहे, कारण एक एक माणूस माझ्यासाठी महत्वाचा आहे आणि आपल्यातून एकाने जरी काही चुकी केली तरी आपल्या सगळ्यांच्या कत्तली व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा डोळ्यात तेल घालून ही मोहीम पार पाडावी लागेल. आणि मी ज्या ज्या माणसाला कामगिरी देईल त्या त्या माणसाने ती कामगिरी अगदी दृढ राहून आणि डोळ्यात तेल घालून पार पाडायची. जी राजा, सगळ्यांचे मुजरे घडले. जिजाबाई चिंताचूर होत्या, तरी जिजाबाईंना न राहवलं. त्यांनी विचारलं, पण राजे तुम्ही पाचशे माणसं घेऊन जाणार आणि शास्ताखान दीड लाखाची फौज पुण्याच्या आजूबाजूला समुद्रात जाळं पसरावा तसं पसरवून बसलेलं आहे, कसा तुमचा निभाव लागणार? मासाहेब, तेवढ्यात फिरंगोजी म्हणाले, हो मासाहेब, आम्ही तोच विचार करत आहोत. फिरंगोजी, हा विचार करू नका. विचार करायचा तो फौजेचा नव्हे, तर आपण ज्या शत्रूवर चालून जात आहोत त्या शत्रूच्या चालीरीती, रूढी परंपराही लक्षात घ्यायला पाहिजे. आता रमजानचा महिना आहे. रमजानचा महिना म्हणजे उपवास धरून धरून सैन्य खानाचं ढिल्ल पडलेलं आहे. फिरंगोजी राजांकडे बघत होते. फिरंगोजी, दसऱ्यावर जर मराठ्यावर कोण चाल करून आला तर तो जित्ता राहील होय? नाही राज, कारण दसऱ्याला जसं आपलं शस्त्र पजळलं जातं, जसं आपलं बळ दस पट होत असतं, तसंच आता ते खचलेले आहेत, तर आपण त्यांच्यावर वार करूया. ठरलं. सगळं ठरल्यानंतर राजांनी एकेकाला जबाबदारी द्यायचं काम ठरवलं. राजांनी सांगितलं, तानाजी तू वराड घेऊन वाजत गाजत पुण्यात प्रवेश करायचा. येसाजी, गवत कापणाऱ्या लोकांना तू घेऊन, तुझे घोडस्वार घेऊन पुण्यात गवताची गंजी करायची आहे गडावर, हे सांगून तू प्रवेश करायचा. विठोजी, तू कातळची जी खाली दरी आहे त्या दरीमध्ये दीडशे ते दोनशे बैलांना शिंगांना पलोते बांधून तुझं काम करून आम्ही कर्णा वाजवला की ते पेटवून तू गडाकडे कूच करायचे. आणि हो, गडाकडे कूच करताना तुझे सर्व सहकारी घ्यायचे आणि वाटेत जो एक एक पेरलेला माणूस आहे तो माणूसही तू एकदम काळजीने गडावर परत आणायचा. जी सरकार. इब्राहिम, तू आमचा सरदार बनायचं. जी हुजूर.
आणि फिरंगोजी, आम्ही खानावर खानावर हल्ला केला म्हणजे खान काय स्वस्थ बसणार नाही. खानही आमच्यावर पलटवार करणार. खानाच्या सैन्याने जर आमचा पाठलाग केला तर तुम्ही गडावर इथे राहून खानाचं सैन्य जर दिसलं आमच्या मागे तर तुम्ही तोफांचा भडीमार त्यांच्यावर करायचा. जी राज, असं सगळ्यांना सांगितलं. त्यावेळेस बाळाजी आणि चिमाजी, तुम्ही आमचे सवंगडी आहे. तुम्ही लाल किल्ला, लाल महल हा तुमच्याही परिचयाचा आहे, तेव्हा तुम्ही लाल महलात आमच्यासोबत प्रवेश करायचा. आणि सर्जेराव, ज्ञानूच्या घराजवळ दिंडी दरवाजाजवळ लाल महालाच्या बाजूला तू आमचा घोडा घेऊन उभं राहायचं. जी. सगळ्यांचे मुजरे झडले, सगळे कामाला लागले. राजांनी अष्टमीच्या दिवशी सकाळी सकाळी आपली पूजा अर्चना आटपून मासाहेबांचा आणि आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन राजेही बाहेर पडले. दुपारच्या वेळेस कात्रजच्या घाटावर पन्नास ते साठ वराडे नवे कोरे कपडे घालून आणि कमरेला तलवारी खोचून ऐट घोड्यांवर आयटीमध्ये पुण्यात प्रवेश करते झाले. तसंच येसाजी आपल्या लोकांसोबत पुण्यात गेला. महाराज कात्रजच्या घाटाच्या मागे एका आमराईत बसलेले होते. महाराज वाट बघत होते, कधी वार्ता येईल, सगळं सुखरूप तर पार पडले असेल ना, आपले माणसं पकडले तर गेले नसतील ना. तेवढ्यात घोड्यांच्या टापांचा आवाज आला. टापांच्या आवाजासोबत राजांना महादेव चमकला. महादेव आल्यानंतर राजा, काय वार्ता? राजा, तुम्ही सांगितलं तसंच सगळं चालू आहे. अख्खा बेत तुम्ही सांगाल तसंच चालू आहे सगळा. आता फक्त तुम्ही प्रवेश करावा आणि मोहीम फत्ते करावा. जी महादेव. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ झाली. दिवे लागण्याची वेळ झाल्यानंतर मशाली पेटल्या गेल्या. सैन्याचे अश्वपथक मशालींमध्ये चमकत होतं. कात्रजच्या घाटाजवळ आलं. कात्रजच्या घाटाजवळ आल्यानंतर चौकीदार पुढे पाच पंचवीस उभे होते. कोणी काही विचारायच्या आतच इब्राहिम, कितने आदमी है? पच्चीस हुजूर. गाफिल मत रहना, गनीम कभी भी अंदर आ सकता है. जी हुजूर. असं म्हणून त्यांनी आत प्रवेश केला. पुढे आल्यानंतर पुढे परत चौकीदार होते. आता हा मेन प्रवेशद्वार होता पुण्याचा, वेस होती. तिथे चौकीदार एक पुढे आला. कितने आदमी है, कहाँ जाना, इतनी रात को किससे मिलना है, असं विचारत होता. तेवढ्यात इब्राहिम खानच्या शेजारी असलेला सेवक घोड्यावर उतरला. त्यांनी चौकीदाराच्या खाडकन वाजवली आणि बदतमीज, खान साहब को पहचानता नहीं है क्या, असं म्हटल्यानंतर सगळ्यांचे मुजरे धडले. मुजरे झाल्यानंतर सगळे आत प्रवेश करत झाले. आत प्रवेश करत करत राजांनी इब्राहिमकडे बघितले, इब्राहिमने राजाकडे बघितले आणि एक स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावर झळकले, कारण त्यांचा प्रवेश हा यशस्वीरित्या पार पडलेला होता. आत आल्यानंतर कसब्याच्या चौकात आल्यानंतर पुणे शहरामध्ये नीरव शांतता नांदत होती आणि खानाचं सैन्यही गाढ झोपेत गेलेलं होतं. इब्राहिमने लाल महलाच्या आजूबाजूला जो पहारा होता तो हटवायला आणि आपला पहारा एक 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 माणूस लावायला सुरुवात केली. तसेच राजे ज्ञानुमाळे दरवाजाच्या <clears throat> ज्ञानुमाळी आहेत त्याच्या दरवाजाजवळ गेले आणि राजांनी कडी वाजवली. ज्ञानुमाळी बाहेर आला. ज्ञानुमाळी बाहेर आल्यानंतर त्यांनी खिडकीला शिडी लावली. तसेच चिमाजी आणि बाळाजी राजांच्या बरोबर काही मावळे होते. राजांनी खिडकीत प्रवेश केला. खिडकीचा करकर आवाज आला. खिडकीतून राजा आत गेले.
तर आत दृश्य हे खूपच विचित्र होतं. बेगमा ज्या आहे त्या बाकीच्या बायका अक्षरशः काही नग्नावस्थेत, कोणाला काही भान नव्हतं, काय नव्हतं. ते बघितल्यानंतर मावळे पुढे गेले नाही. मावळेही जागच्या जागी खिळून उभे राहिले आणि काही स्त्रिया ओरडायला लागल्या. त्यावेळेस मावळ्यांनी तलवारी काढल्या. मावळ्यांच्या तलवारी बघून त्यांची नजर आणि जीभ जागच्या जागी खिळल्या गेली. तरी एक बेगम ओरडली गेली. त्या बेगमाचा आवाज तिथेच तलवारीने शांत करण्यात आला आणि एका दासीने दिवा विझवला. दिवा विझवल्यानंतर सगळीकडे आक्रोश झाला. त्यावेळेस खानाला जाग आली. खान पलंगावर झोपलेला होता. खानाने त्याच्या शेजारी असलेली बंदूक हातात घेतली आणि राजा आणि राजांसोबत एक मावळा खानाच्या पलंगाकडे चालते झाले. त्यावेळेस खानाने गोळीचा बार काढला आणि मावळा खाडकन पडला. मावळा पडल्यानंतर राजांनी जो खानाच्या आणि राजांच्या मधला जो पडदा होता तो सपकन कापला आणि राजे गेले. राजे गेल्यानंतर खानाचा मुलगा त्याला वाचवण्यासाठी आले. राजांनी एका क्षणात त्याचे मुंडकं छाटून त्याला बाजूला केले. तसेच घाबरल्या घाबरल्या एका दासीने आली आणि त्या दासीने दिवा विझवला. दिवा विझवल्यामुळे खानाने त्या संधीचा फायदा घेतला आणि तो खिडकीतून ओसरीत उडी मारत होता. त्या ओसरीत उडी मारली त्याने आणि हा हात हात होता तो हात त्याचा खिडकीत राहिला. त्यावेळेस राजांनी त्या हातावर वार केला. खानाची चारही बोटं तिथे गळून पडले. खान साहेब मारे गए, खान साहेब मारे गए, गनीम भाग गया, असा सगळीकडे एक आक्रोश झाला. त्यावेळेस राजे पटकन आले. बाहेर सर्जेराव घोड्यावर बसवून राजांचा घोडा तयार करून उभे होते. राजे घोड्यावर बसले. इब्राहिम खानने इकडं शास्तखानाच्या सरदाराला सांगितले, गनीम भाग गया, आणि कात्रजच्या दिशेने त्याचं बोट केलं. तो कात्रजच्या दिशेने धावत निघाला. कात्रजच्या दिशेने तो धावत निघाल्यानंतर यांनी पुणे सोडलं. पुणे सोडल्या सोडल्या त्यांनी कर्णा वाजवला. कात्रजच्या घाटामधूनही कर्ण्याचा आवाज आला आणि मशाली पेटवून आपला विठोजी गडाकडे चालता झाला. शास्तखानाचा सरदार कात्रजच्या घाटावर गेला, माथ्यावर गेला आणि त्यांनी चौकीदाराला विचारले, गनीम भाग गया से नहीं हुजूर. तू कहा गया? देखा नहीं हुजूर. असं म्हटल्यानंतर त्याचा पारा कुठल्या कुठे गेला. त्यांनी शासन केलं. एका वारात त्यांनी त्याचं मुडकं बाजूला केलं. त्याच वेळेस शास्तखा शास्तखानाच्या सरदारासोबत असलेला एक सेवक, त्यांनी सांगितलं, हुजूर गनीम देखो नीचे है, वहां से भाग रहा है. त्यावेळेस सगळ्या मशाली पळताना दिसल्या दरीतून आणि यांनी यांचा मोर्चा दरीकडे वळवला. यांनी यांचा मोर्चा दरी दरीकडे जसा वळवला तसं मागं असलेलं सैन्य राजांचं, नेताजी येसाजी सगळे राजांना मिळत चालले होते, तसं आपलं सैन्य माथ्यावर आलं. सैन्य कोंढाण्याच्या दिशेने गेलं. हे घाटात गेले. हे घाटात गेले आणि ज्यावेळेस जवळ गेले त्यावेळेस त्यांच्या सगळ्यांच्या नजरा विस्फारल्या गेल्या होत्या. कारण समोर हे दृश्य होतं. हे दृश्य असं होतं की त्यांच्या जमीन पायाखालची जमीन सरकली होती. कारण तिथे कुठला गनिम नव्हता ना कुठले मावळा नव्हता. तिथे होते ते बैल पळत होते. त्या बैलांच्या शिंगांना पलोते बांधलेले, ते चमकत होते आणि झाडांना ज्या मशाली लावल्या होत्या त्या मशाली चकचकत होत्या.
खानाच्या सरदाराचे डोळे जागच्या जागी विसरले विस्फरले गेले. तो जागच्या जागी खिळला आणि त्याच्या समोर काजवे चमकायला लागले. आणि तिकडे मात्र महाराज आणि आपलं सगळं सैन्य कोंढाण्याच्या दिशेने रव रवाना झालं. आणि सकाळी नवमीच्या दिवशी राजे रामनवमीचं सूर्याचं दर्शन कोंढाणा किल्ल्यावरनं घेत होते. यालाच म्हणता शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. आपल्याकडे सैन्य जरी कमी असलं पण आपण जर आपली जी युक्ती आहे ती जर चालवली तर आपण मोठ्या मोठ्या शत्रूचाही पराभव करू शकतो. हे राजांनी त्यांच्या प्रत्येक प्रसंगातनं आपल्याला दाखवलं आहे. भले तो प्रतापगडचा असेल किंवा आग्र्याचा राजांना बंदी केलेला प्रसंग असेल. असेच नवनवीन प्रसंग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, आवडला तर लाईक करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.